लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. धपकी, तालुका सेलू, जिल्हा वर्धा या गावामधील मंदिराच्या सभागृहामध्ये एक ज्येष्ठ लहानू भक्त आपल्यासोबत आहे. तर त्यांना आलेले लहानुजी महाराजांचे अनुभव लहानुजी स्वानुभवला सांगणार आहेत. काकाजी जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहान बाबा.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
माझं नाव रामदास सदाशिवराव कुबडे,
मूळ गाव कुठलं आहे?
मूळ पहिलानपूर, तहसील सेलू, जिल्हा वर्धा.
अच्छा. तर तुम्हाला श्री संत लहानुजी बाबाच्या दर्शनाचा व्यासंग कसा लागला इथून सांगा माहिती.
मी 1977ला समुद्रपूर पंचायत समितीपासून ट्रान्सफर झाल्यानंतर आर्वीला माझी ट्रान्सफर झाली
कोणत्या वर्षी?
1977ला.
बरं
तिथून ट्रान्सफर झाल्यानंतर <clears throat> माझ्या सेक्शनला एक गंगाबारी नावाचा माझा असिस्टंट होता.
बरं.
त्यांनी सांगितलं म्हणे टाकळखेडला चाला म्हणे बाबा मला म्हणे.
हो
म्हटलं चाल बा, मी अजून काही पाहिलं नाही म्हटलं टाकळखेड का, लहानपणी म्हणजे आईवडिलासोबत गेलो होतो पण भेट नाही झाली म्हटलं.
हो. बरं.
आणि योगायोग असा आला की आपण आर्वीला माझे स्थानांतर झाल्यामुळे चांगला योग आहे म्हणून चाल म्हटलं.
हो
मग श्रावण महिन्यात आम्ही गेलो तिथे त्यांच्यासोबत पायदळ गेलो.
हो. बरं.
त्यावेळेस काहीच सोय नव्हती, 1977ला काहीच सोय नव्हती.
हो.
आम्ही गेल्यानंतर <clears throat> मग काही मंडळी बसून होती म्हातारी अवस्थेतली. मग त्यांना नमस्कार केला, बाबाजीच्या स्थानावर नमस्कार केला.
हो
आणि मग आमचा सोबती जो गंगापारी होता तो खूप घाई करायला, चला म्हणे बाबा आपण आपल्या आर्वीला जाऊ.
हो. बरं.
मी म्हटलं थांबून जा ना. नाही नाही म्हणे, मला सर्व काम करावं लागतं, तुम्हाला काही बरेचपणे तुम्ही काम नाही करत काही नाही.
हो.
तर असं कर म्हटलं, त्या मंडळीला विचारून घे म्हटलं, आम्हाला आपली रजा मागून घे, जे म्हातारे लोक आहेत. मग त्याला पाठवलं मी. त्याला पाठवल्यानंतर ते म्हणाले म्हणे बाबाजीची आज्ञा नाही, तुम्ही जाऊ नका म्हणे, थांबून जा म्हणे, येण्यासाठी गडबड जाण्यासाठी गडबड करू नका म्हणे. ते जे त्या ठिकाणी बाबाजीच्या सानिध्यातली असणारी मंडळी, म्हातारी मंडळी, बाबाजी नव्हते पण मंडळी होती असं म्हणाले.
हो हो हो. बरं.
मग का म्हणते म्हटलं तर असे असे म्हणते म्हणे, जाऊ नका म्हणे. म्हणलं थांबून जाऊ आपण. नाही नाही थांबायचं कशाला म्हणे, आपण निघून जाऊ म्हणे. पाय बा म्हटलं, तू म्हणते म्हणून मला यावं लागेल म्हटलं. म्हणून मी जायला निघालो. आम्ही जायला आमची इच्छा नव्हती.
हो, तुमची इच्छा नव्हती. बरं.
जायला आम्ही निघालो तर काही अंतरावर म्हणजे कमी जास्त 50 ते 60 फूट अंतरावर आम्ही गेलो, किंबहुना थोडं जास्त गेलो असं.
हो
तर इतका पाऊस आला का आम्हाला जाताच आला नाही.
हो काय?
हां, म्हटलं का रे गंगापारी,
म्हणजे बाबाजीच्या निर्वाणानंतरचा प्रसंग आहे हा.
हा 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 हा
बाबाजी नसतानाचा प्रसंग असून सुद्धा तुम्हाला साक्षात्कार घडवलाच असं.
हां, तर हा नंतरचा आहे, 77चे प्रसंग आहे.
हो हो, 71ला बाबाजीचं निर्वाण झालं.
हां, तर मग ठीक आहे, आता कसं म्हटलं आता, तर म्हणे आता तुम्हीच सांगा म्हणे, आता मी सांगतो तर ऐकतं का म्हटलं.
हं.
हो म्हणे ऐकतो.
हां.
मग वापस आलो आम्ही.
हो.
मग ते त्यांना पुन्हा त्याला मी माझ्या असिस्टंटला त्याच्याकडे पाठवलं, त्या म्हाताऱ्याकडे.
हो.
आणि म्हणलं का रे, तर म्हणे बाबाजीच्या आज्ञा नसून तुम्ही चालले गेले होते म्हणे, आता थांबून जा म्हणे तुम्ही.
हो.
म्हटलं थांब आता गंगाबारी, म्हटलं तू थांबून जा ना, आता अजून काय आपल्याला चमत्कार होते किंवा आपलं आपण नशीब आता आपण ठरवू, म्हणजे तपासून घेऊ म्हटलं.
हो. हो.
मग थोडा वेळ बसलो तर तिथले ग्रामविकास अधिकारी लाडेगावचे ते मला भेटले.
हो.
बाबूजी म्हणे थांबून जा तुम्ही, आता छोटे बाबाजी येऊन राहिले म्हणे. छोटे बाबा म्हणजे महाराज म्हणजे आमचे वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून ते आमचे गुरु होते, पण ते ग्रामसेवक होते.
हं, हं. बरं. हो.
लाडेगावला ग्रामविकास अधिकारी म्हणून लाडेगावला त्यांची पोस्टिंग होती. चौधरीची पोस्टिंग महाराजांच्या गावली होती.
हो.
तर मी हेड ऑफिसमध्ये असल्यामुळे माझा परिचय होता. मग आम्ही थांबून गेलो आणि त्यांना म्हटलं आपलं नशीबच तपासून घेऊन म्हटलं.
हां.
मग असं म्हटलं तर मग हे दोन महाशयचे निरोपाला म्हटलं जाऊ नका म्हणे, थांबा. आणि मग संस्थांना मग आमची जेवणाची व्यवस्था केली.
असं असं.
जिथं तिथं फक्त महाराजांची झोपडी होती जी आज आहे, आता नंतर काहीच नव्हतं.
हो. हो, हो. बरोबर.
मग आमचं जेवण झालं आणि जेवण केल्यानंतर आम्ही थांबलो आणि मग आम्ही पायदळ आर्वीला आलो.
हो. हं.
9 वाजतापर्यंत मी आर्वीला आलो.
असा एक साक्षात्कार घडला तुमचा.
ही एक साक्षात्कार.
हो.
दुसरा नंतर मग तिथून माझी ट्रान्सफर झाली आर्वीहून कारंजाला.
बरं. हं.
कारंजाहून माझी ट्रान्सफर झाली गडचिरोलीला का.
हं.
आणि मग इकडं मी इथं आलो. मग इथं आल्यानंतर मग या बाबाजीचा संबंध लागला मला, महादेव बाबाजीचा निहारेचा, कारण माझा परिचय त्या संसार सर्व विशेष असल्यामुळे आणि मग आमच्या दोघांचं चांगलं जुळत होतं, महाराजाचं आणि माझं.
हं. असं असं. हो. असं.
याच्यात मला ते लिहून ठेवलं त्यांनी, मग त्या जुळाचं.
हो.
आणि मग आम्ही महाराजाच्या गावाला म्हणजे टाकरखेडला वगैरे जायचं रेग्युलर आम्ही प्रसंगाला जात असतो तिथे.
असं.
कोणती यात्रा असते त्यांच्या रक्षाबंधन शिवरात्रीच्या वेळेस जात असतो.
रक्षाबंधनची राहते, शिवरात्रीची राहते. असं.
हां, आणि विशेष म्हणजे आमच्या ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटचे पावडे आमच्या परिचयाचे होते काय, बाळासाहेब परिचयाचे होते आणि आपले भेटत असो आम्ही.
हो, हो, हो. बरोबर आहे. बाळासाहेब. हो. अच्छा.
आणि तिसरा एक मोठा जबरदस्त प्रसंग आला.
हो.
मध्यंतरी गेल्यानंतर माझ्या मुलीच्या लग्नाच्या माध्यमातून आम्ही गेलो होतो.
हं.
तर तिथे गेल्यानंतर मग वापस यायला निघालो.
हं.
तर आमच्यासाठी एकही गाडी खाली नव्हती इकडे येण्यासाठी, नागपूरला येण्यासाठी गाडीच नव्हती यासाठी.
हं.
बाबाजी म्हणलं कसं खूप झाले आता जायचं तर पलीकडे मला जायचं आहे म्हटलं.
मग चौकशी केली तर पाठीमागून ॲटो आला, बसा म्हणे.
हं.
अरे म्हटलं आम्ही तपासलेच तर ह्या ॲटो म्हटलं गेलो. पाय ॲटोवाल्याने म्हटलं मला पलीकडे जायचं आहे, म्हणजे मेन स्टँड जायचं आहे, अलीकडे नाही जायचं. म्हणून मी 5 रुपये जास्तीत देतो म्हटलं आणि तुम्हाला तिथून नेऊन देतो म्हणे. कोणाकडे जायचं आहे म्हटलं तर नांदूरकडे जायचं आहे म्हटलं, मुलगा पाहायसाठी माझ्या मुलीसाठी.
हं.
तर मग निघालो आम्ही, असं निघालो तर मग रस्त्यामध्ये काय झालं, एक सायकल आली पाठीमागून.
हं.
म्हणे बाबूजी इकडे कुठे चालले? कारण मी त्याचं पंचायत समिती आर्मीला सर्व्हिस करत असताना माझा परिचय होता. पाठीमागून पांढरा ड्रेस घालून, पांढरी बंगाली, पांढरा पैजामा आणि सायकल स्वार एक पाठीमागून आला, आडवा झाला. नमस्कार जी बाबूजी. म्हणलं नमस्कार. इकडं कुठे चालले? तर म्हणलं नांदूरकडे चाललो म्हटलं. तर त्यांना सूचना केली का म्हणे? नाही म्हटलं, सूचना वगैरे काही केली नाही मी.
हं.
मी जाऊ का म्हणे? म्हटलं तुम्ही जा, परंतु चहा पाणी वगैरे होईपर्यंत तुम्ही थांबजा म्हटलं. ते समोर गेले, चहा पाण्याची आणि पाय धुण्याची व्यवस्था केली सगळी, बिछाईत केली सगळी. आम्ही चहा घेतला आणि आता मुलाचा बायोडाटा मुलीचा बायोडाटा मी देणार, एकामेकाच्या हाताने देणार, ही मूर्ती गायब.
हं.
मग मग वेळ झाली आम्हाला, 8 वाजले, थंडीचे दिवस होते. मग आला आष्टीला जात होता. मग आष्टीला जाते वेळी तळेगावला तेच मूर्ती आली.
हो. हो.
तुम्ही कुठे चालले? म्हटलं आष्टीला चालले. तर तुम्ही त्यांना कळवलं का? म्हणे नाही. 5 स्टाफ पडते म्हणजे तिथं, का फोन करा ना म्हणे ज्याच्याकडे जात आहे. आम्ही फोन केला त्याला, फोन केला, मूर्ती तिकडे गेली, आम्ही तिथे गेलो. तिथे गेल्यानंतर ज्याच्याकडे आम्ही जाणार त्याचं घरदार काही पाहिलं नव्हतं. तर मग एका पानठेल्यावर गेलो. पानठेल्यावर मग त्या देवडेचं नाव सांगितले, तर वन विभागामध्ये काम करतो तिथे. मग त्याने त्या पानठेल्याने समोर हॉटेल आहे त्याच्याकडे बोट दाखवलं. तिथं उभं राहिलो, हे देवडेच्याकडचे पाहुणे म्हणे, त्यांनी माणूस पाठवला ना, आमच्या घरी घेऊन गेले, म्हणजे देवडेच्या घरी घेऊन गेले, नेऊन दिलं आम्हाला.
हं. हो.
रात्रभर मुक्काम केला. दुसऱ्या दिवशी वर्धेला आलो. ज्या माध्यमातून आम्ही तिथे गेलो तर त्यांची भेट घेतली आम्ही वर्धेला येऊन, तर आम्हाला घरच नाही भेटत.
हो. हो. हं.
आता मी जुना माझं माझं एज्युकेशन वगैरे वर्धेला झालं, तर त्या परिसरात जुनं घर माहीत होतं.
हं.
त्यांनी नवीन घर बांधलं, दिसत नाही. आली मूर्ती ड्रेसमध्ये पांढऱ्या, पण फुल पॅन्ट, बुशर्ट, आणि शेजारच्या बाया म्हणे हे बघांपासून फिरून राहिले जे म्हणे विचारत नाही आम्हाला आणि काय नाही म्हणे. तर तुम्हाला कोण पाहिजे म्हणे? तर म्हणलं मग आम्हाला देशमुखचं घर पाहिजे म्हटलं. तर तुम्हाला माहीत आहे का म्हटलं देशमुख कसा आहे का, छोटासा 50 ग्रॅमचा आहे म्हटलं. मी ओळखतो ना म्हणे, चला चला म्हणे माझ्यासोबत.
हं.
मग मी सोबत गेलो महाराजांच्या, म्हणजे त्या वेशातल्या.
हो, हो.
गेल्यानंतर वरती राहत होते. मग इकडं बाहेरून खालून आम्ही ठोकलं तर वरतून जे यायला लागले, या या म्हणायला लागले आम्हाला. तर आम्ही असं डोकावून आतमध्ये जात नाही तर महाराज गायब झाले,
हो, ही जी मूर्ती होती ती गायब झाली.
गायब झाले.
असे साक्षात्कार घडले तुम्हाला.
इतकं मला स्वयं चढले, मला पुष्कळ.
<laughs> श्री संत लहानुजी महाराज की जय.